नमस्कार मंडळी, तुमका मी माझ्या एका मागच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे की खाण्यायोग्य जी कोकमं असतात, जे आपण जे मच्छीच्या जेवणात वगैरे वापरतो त्याची जी प्रोसेस असते तुमका मी दाखवतले म्हणून तुमका माझ्या एका मागच्या व्हिडिओत तुमका मी सांगितलेलं आहे. पण आता त्याच्या आधी तुमका मी सांगतोय की खा कोकमा याचे दोन प्रकार असतात, एक विक्रीचं कोकम असतं आणि एक खाण्याचं कोकम असतं. विक्रीचा जो कोकम असतं त्याच्यात एवढी म प्रोसेस नसता, ती फक्त रतांबे आणून फोडून फक्त ती ती का आपण झाड पडलेली रतांबेसुद्धा आपण आणून फोडून त्याचे दोन भाग केले की झाले. फक्त त्यात काय फक्त त्याच्यातल्या फक्त बिये वेगळे करूचे असतात, त्यात बाकी काय मोठी प्रोसेस नसता. फक्त खाण्याची जी कोकमं असतात त्याच्यात खूप मोठी प्रोसेस असतात आणि खूप मोठी मेहनत असते त्याच्यामागे. तुमका आता ह्या व्हिडिओत मी तुमका दाखवतलंय कशा प्रकारे ती कोकमा तयार केली जातात, त्यांच्या मागची किती मेहनत असतात तुमका मी दाखवतलंय. चला तर मंडळी, व्हिडिओ आता मी सुरुवात करतोय, तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे प्रोसेस केली जातात ती.
सगळ्यात पहिला म्हणजे तर रतांबे पहिले पाडूचे लागतात, नंतर ते आपण घराक आणतलो. चला तर आम्ही म्हणजे रतांबे पाडूक सुरुवात केली. माझ्या आई रतांबे हातान खाली हाताक मिळणारे रतांबे आता काढूक सुरुवात केल्या ना. चला तर खावची कोकमा करूचे म्हणजे ते पडलेले रतांबे उपयोगाचे नाही, त्याका झाडावरचे रतांबे काढून आणून काढूचे लागतात तर मगच करूचे लागतात. चला तर मंडळी, आता मी घराकडे घेऊन रतांबे इलव. बघू शकता तुम्ही, आम्ही आता रतांबे पाडलो तर रतांबे घराकडे सगळे घेऊन इलो. केवढो ढीग साचलो रतांब्यांचो. माझ्या आईन रतांबे फोडूकही सुरुवात केल्या ना. बघा, एका साईड टपात ठेवल्यानं ते खावची कोकमा असत आणि एका जमिनीत टाकलं ना ती विक्रीची कोकमा असत. तुमका आता जवळसून दाखवते ती कशी फोडता, कशी काय प्रोसेस करता ते तुमका मी आता दाखवतोय. मग ते रतांबो घेतले ना, दोन भाग केले, नंतर वरचा फूल असा ता काढून टाकायचा आणि मग ते तिथले बिया ते वेगळे करत करायचे आणि मग त्या कोकमाचे चार भाग केले, म्हणजे ही झाली खावची कोकमा. खावची कोकमा असं तेका वरचा फूल काढून टाकूचा लागता आणि बिये व्यवस्थित काढून त्याच्यात त्या कोकमाचे चार भाग करूचे लागतात. मंड बघा मंडळी, आणि असंच खावची कोकमा. तुम्ही बघू शकताय ती कशी करतात. हे सगळे रतांबे पाडलेले असतात, पडलेलो एक रतांबो नाही असा. पडलेले रतांबे वेगळे ठेवतो आणि खावची कोकमा ते वेगळे ठेवतो. जो टब भरलो मंडळी एक कोकमाने आणि ते कोकम कोकमा सुकत घालता मंडळी. अशा पद्धतीने कोकमा सुकत घातली जातात. जमिनीत घालून ती कोकमा उपयोग होत नाही, सगळी घाण लागतात, त्याच्यामुळे कापडावर सुकत घातली की जरा स्वच्छ ठेवतात. पण कचरो येतात तो वेगळोच, पण तो साफ करूचोही लागता.
अशा पद्धतीत ती कोकमा सुकत घालायची. आणि मग ती मंडळी कडक उन्हात चांगली सुकवून घ्यायची. खावची कोकमा जर आपल्याकडे ह्या करूची असली तर आगाक लावची असतात, मग त्याच्यासाठी ती व्यवस्थित कडक सु उन्हात सुकवून घ्यायची. खावच्या कोकमासाठी चार उन्हा द्यायची लागतात, चार दिवस उन्हात कडक सुकवायची सुकवची लागतात ती, तर ती व्यवस्थित सुकतली.
A few moments later.
हे बघा मंडळी, ही जी कोकमा असतात मगाशी तुमका मी त्या दिवशी दाखवले कोकमा, ही कोकमा असत. ही दोन दोनच दिवस झालेले आहेत कोकमाक सुकवून, जास्त न दिवस सुकणार, दोन दोन उन्हाची कोकमा असत ही फक्त. बघा म्हणजे दोन उन्हाची कोकमा ही अशी असतली, अजून आपल्या कोकमा सुकवची लागतली आहेत ती. बघा ही जी म्हणजे कोकमा असत ही दोन चार दिवसात झालेली असत ऊन देऊन, किंवा चौथो दिवस असा उन्हात कोकमा त्याच्या बघा मस्त खळखळीत कोकमा सुकलेली असत ही. अशी प्रकारे चार उन्हा देऊची लागतात आणि अशी अशा प्रकारे कोकमा ही सुकवची लागतात उन्हात खळखळीत. आता म्हणजे माझी आई बसली आहे कोकमा साफ करूक, म्हणजे तुमका दाखवले मागाशी चार दिवस झालेली उन्हात कडकडीत सुकवलेली कोकमा असत. वायच खंय तरी झाडं झाडं आजूबाजूक असल्यामुळे कचरो येतलोच तो, ती व्यवस्थित साफ करूची लागतात. तर माझी आई कोकमा साफ करूक बसलेली असा. झाडं आजूबाजूक म्हटल्यानंतर वायच तरी झाडाची पाना कचरो येतलोच, त्यावेळी ती साफ करूक हवी व्यवस्थित. बारीक सारीक बारीक सारीक कचरो सगळं काढून टाकूक होयो, आसडून घेऊक होया आणि मग ती कोकमा आगळाक लावूक होई. आई कोकमा आगळाक लावूक घेतल्यानत ही जी कोकमा तुमका आता दिसतात ती त्या दिवशी आदल्या दिवशी दोन आगळाची कोकमा असतात ती, एक आगळाक लावून झालेली असतात. अशी व्हिडिओ करून कावला म्हणून मी आता केलोय, दुसऱ्या दिवशी व्हिडिओ असा ह्यो. दोन आगळाची कोकमा असतात ती, ह्यो दुसऱ्या आगळाची कोकमा असतात. अशी टपात दिली कोकमा आगळात घालायची. आईन आमच्या सुरुवात केलं ना आगळाक लावूक. आता आगळाक लावता अशी खालीवर खालीवर करून घेतात आणि व्यवस्थित आगळी लावल्यान मग ती कोकमा अशी भरून काढायची आणि ते खालच्या टपात टाकायची.
अशी ही कोकमा सगळी भांडी लावून सगळी कोकमा त्या आकार व्यवस्थित व्यवस्थित लावून घेतल्यान आणि मग वरसून ग्लासभर असा ग्लासातनं आगूळ टाकता. कशाक तर तो खालत्या कोकमांका रात्रभर आगूळ व्यवस्थित लागाक होयो म्हणून वरसून असं आगूळ टाकता ती. तिका विचारलंय कशाक आगूळ टाकता, तिनं माका सांगल्यान कोकमांका सगळे व्यवस्थित रात्रभर व्यवस्थित आगळा लागाक होयो आणि रात्रभर ती व्यवस्थित आगात भिजाक होई त्यासाठी आगूळ लावून घेतलंय ना. आणि आता सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळीच्या आधी तिनं ती कोकमा पहिली उपसूक घेतल्यानं म्हणजे उसपल्यान उसपून ती एका जाळीच्या भांड्यात ठेवतली, म्हणजे तो सगळो जो आगूळ असता तो सगळो गळान परत त्या भांड्यात जातलो आणि व्यवस्थित जरा गळली काय मग ती उन्हात आणून परत सुकत घालायची उन्हात. बघा मंडळी कशी ती उसपता. मंडळी कोकमा सगळी उसपून झालेली आहे. अशी जाळीच्या भांड्यात तिनं ठेवला आणि ते भांड खाली भांडा ठेवल्यान टप त्याचा आगूळ असा तो सगळं पूर्ण तो गळान जातलो खाली, तो आगूळ फुकट जावचो नाही. आपण जितकी कोकमा आगळाक लावतलो तितकं कोकम तितकं आगळ ना तो जाड होतलो. व्यवस्थित गळान झाल्यानंतर आईन ती टोपले सगळे बाहेर घेऊन येली, कापड घातल्यान व्यवस्थित कडक ऊन लागता, कडक उन्हात ती आता कोकमा ती सुकत घालता. असा कडक उन्हात ती सुकत घालूची लागतात. व्यवस्थित आग ऊन लागला, कडक ऊन लागला की व्यवस्थित सुकतली. दोन उन्हात सुकवली, दोनदा आगळाक लावायची, दोन दिवस आगळाक लावायची आणि व्यवस्थित कडक सुक कडक उन्हात सुकवून घ्यायची.
मंडळी बघा, तिची कोकमा ती सुकत घालून झालेली आहेत. आणि अशी ही कोकमा दोन दिवस कडक उन्हात सुकवली की संध्याकाळी कोकमा भरायची आणि ही कोकमा खाण्यायोग्य तयार कोकमा झालेली असतात मंडळी. आता आपण जेवणात आपण वापरू शकतो, मच्छीच्या आमटीत वगैरे आपण ही कोकमा वापरू शकतो. ही कोकमा तयार झालेली असतात. चला मंडळी, बाय.